ते पण बोलावं लागेल आता. काय प्रतिक्रिया?
हा विजय नितेश राणे साहेबांचा, राणे साहेबांचा आणि सर्वच भाजप या पक्षाचा आहे. आमच्यावर अहोरात्र काम करणाऱ्या सर्वच पप्पांच्या, सर्व जुन्या जाणत्या आमच्या युवा वर्गाचा आहे, सर्व महिला वर्गांचा आहे.
सिद्धेश, गेले 10-15 दिवस तू या मतदारसंघ पिंजून काढला होतास, लोकांचे प्रश्न जाणून घेतले होतेस आणि या आता विजयानंतर तुला कसं वाटतं एकंदरीत या सर्व परिस्थितीमध्ये?
म्हणजे आमच्या सगळ्यांचा म्हणण्यापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न झाला, पण आम्ही शांतीमध्ये, सगळ्यांनी शांतीमध्ये कार्यक्रम केला त्यांचा. आणि काय सांगू शकत, मागची 7 वर्ष आम्ही आठवतोय. आम्ही आमचे कोणतेच कार्यकर्ते 8 दिवस रात्री झोपले होते. प्रत्येकाच्या दारात फटाके फुटले होते. आम्ही नाही, ते वागले म्हणून आम्ही नाही.
विरोधकांना काय उत्तर द्याल या विजयानंतर?
विरोधकांना उत्तर मिळाले मग अशीच 1000-1200च्या फरकाचं उत्तर मग अशीच मिळाले. त्यामुळे लोकांनी उत्तर दिलं, आम्ही देण्यास काय नाही.
पुढची वाटचाल कशी असेल आता?
नितेश राणे आणि राणे साहेब आणि भाजप ह्या पक्षासोबत आणि सर्व कार्यकर्ते जे सांगतील तेच होईल, दुसरं काय होणार नाही.
धन्यवाद.
ओके, आपलं.